या शहरातले सगळे रस्ते कॉन्क्रीटचे रस्ते करणार म्हणून शब्द देऊन टाका. काही बिघडत नाही, सगळं करून द्यायची ताकद आपल्यामध्ये आहे. लोकांना जे जे पाहिजे ते अभिवाचन तुम्ही देऊन टाका. स्वच्छ सुंदर उद्यान असली पाहिजेत, मुलांसाठी खेळण्यासाठी क्रीडांगण पाहिजेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र पाहिजे. जे जे लोकांना पाहिजे, जे जे लोकांची अपेक्षा असतील ते तुम्ही जाहीरनामा तयार करा आणि घोषित करा. पाच वर्षामध्ये तो पूर्ण केला जाईल. ही ग्वाही या विभागाचा खासदार म्हणून, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना देणार आहे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.